आणि फार मोठा पंच्याहत्तर किलोचा केक आणून गावामधले जेवढे माजी सैनिक आणि विद्यमान सैनिक आहेत असे सगळे एकत्र गोळा केले आणि फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी केला गेला. मला त्यातला एक प्रसंग सांगावासा वाटतो की माणूस किती जरी घरामध्ये वयोवृद्ध असला तरी थोडंसं जरा लोकांच्या दैनंदिन कामामधून त्यांच्यावर थोडंसं नकळत दुर्लक्ष होतं. मला एक चांगला प्रसंग आठवतो की आमच्या गावामध्ये पुतळाबाई जाधव म्हणून एक आजी आहे आणि गंगूबाई जाधव म्हणून एक आजी आहे. ह्या सख्या जावा जावा आहेत आणि त्यांची चौदा वर्षानंतर भेट त्या कार्यक्रमात, म्हणजे एक गावात राहते आजी आणि एक मळ्यात आजी राहते.
बर.
आणि तो प्रसंग मला चांगला आठवतो की ती दोघी जण तुझं कसं चाललंय, माझं कसं चाललंय, मला मग माझी तब्येत बरी असं तसं. आणि योगायोगाने मी तिथं जायला आणि त्यांनी तो हात माझ्या गालावरती फिरवला आणि बाबा सोन्या तुझ्यामुळे आमची या ठिकाणी भेट झाली.
बघा, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर गावामध्ये असा एक वेगळा सोहळा घेतला. आता त्यांना सांगताना सुद्धा भरून आलेलं आहे की जावा जावा आहेत, पण एका गावात असून सुद्धा एक रानात राहते, एक गावात राहते, पण चौदा वर्षांनी भेट झाल्यानंतर एकमेकाची विचारपूस करतात आणि आपल्या लेकराच्या तोंडावरून हात फिरवावा हा प्रसंग त्यांच्यासाठी मनाला खूप सुखावणार आहे. आणि मला वाटते अ, राजकारणात एखाद्या व्यक्तिमत्वाच्या नशिबाला हे सुख येणं हे सुद्धा एक चमत्कारच म्हटला पाहिजे.
आहे आहे
माणसाला आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी व्यायामाची सुद्धा गरज असते. आता युवा पिढी आहे, बरेचदा मुलं असतील, ज्येष्ठ असतील, मोबाईलवरती बिझी असतात, पण ग्राउंड असेल तर मुलं खेळू शकतात.
बरोबर
असं काही ग्राउंड तुमच्या गावाला आहे का?
आहे. मला मिरज पूर्व भागामध्ये सर्वात मोठं चांगलं ग्राउंड सलगरमध्ये आपण उभं केलेलं आहे. अजून त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट सुविधा देण्याचं काम चालू आहे. पाण्याच्या टाकी शेजारी गायरांवरती चांगल्या पद्धतीनं फार मोठं सहाशे मीटर ट्रॅक असणारं त्या ठिकाणी ग्राउंड आहेत. रोज शे दीडशे मुलं सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी व्यायाम करतायत. तिथंच आदरणीय खाडेभाऊंच्या माध्यमातून आपण ओपन जिम सुद्धा ठेवलेले आहे. भविष्यकाळामध्ये त्या ठिकाणी स्त्रियांच्यासाठी सुद्धा बंदिस्त जिमचं सुद्धा आमचं त्या ठिकाणी नियोजन आहे. आणि मुलांना कुठंतरी मन, मेंदू आणि मनगट सक्षम झालं पाहिजे अशा अनुषंगानं मर्दानी खेळ झाले पाहिजेत. खेळामध्ये थोडंसं जरा चांगल्या पद्धतीनं खेळून आपलं शरीर सुदृढ असलं पाहिजे असा एक मनामध्ये विषय असल्यामुळं त्या ठिकाणी फार चांगलं हे केलेलं आहे. तिथंच आपण कुस्तीचं सुद्धा केंद्र बांधतोय. आणि मला चांगलं आठवतं की आमच्या त्या जे काही ग्राउंड केलेलं आहे मॅडम, त्याच्यामध्ये इतर गावचे लोक जे काही क्रिकेटच्या स्पर्धा वगैरे घेतल्या जातात, काही गावांना ग्राउंड नाहीत, तर अशी माणसं अशी मुलं आम्हाला ग्रामपंचायतीला विचारतात की बाबा आम्हाला अमुक अमुक यावेळेस एक अर्धा दिवसासाठी क्रिकेटच्या स्पर्धा घेणार आहे, ग्राउंड उपलब्ध आहे का? आणि मग गावामधल्या मुलाशी चर्चा करून त्यांना उपलब्ध करून देतो. म्हणजे इतर गावामध्ये नाही पण सलगर गावामध्ये ते आपण चांगल्या पद्धतीनं उभं केलेलं आहे. आणि याच्यापेक्षा चांगलं म्हणजे मिरजेच्या खालोखाल चांगलं त्या ठिकाणी ग्राउंड करण्याचं मानस आमचा आहे.
ग्राउंड उपलब्ध आहे.
ग्राउंड सुद्धा चांगलं आहे, पण शिक्षणही तितकंच महत्वाचं असतं. जसं आरोग्याला व्यायाम गरजेचा आहे, तसं मेंदू आणि मन शांत राहायचं असेल तर आपलं शिक्षणही चांगलं असणं गरजेचं आहे. जिल्हा परिषद शाळा बघायला गेलं तर त्यांची बऱ्याच ग्रामीण भागांमध्ये दुरवस्था असते, संख्या कमी असते. तर सलगरे गावामध्ये तुमच्या जिल्हा परिषदेची स्थिती कशी आहे?
नाही, जिल्हा परिषदच्या शाळा म्हटल्या की ह्या गोरगरिबांच्या शाळा म्हणून त्या जिल्हा परिषद शाळेकडे बघितलं जातं आणि ह्या शाळा चांगल्या असल्या पाहिजेत ह्या तर मताचा मी आहेच, कारण मीही फार गरिबीतून गरीब परिस्थितीमधून शिक्षण घेतलेलं आहे. आम्हाला आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण घेता आलं नाही, पण मला जे जमलं नाही ते माझ्या पुढच्या पिढीच्या नशिबी तो भोग आला नाही पाहिजे, याच्यासाठी गोरगरिबांच्या शाळा म्हणून जिल्हा परिषद शाळेकडे बघितलं जातं आणि त्या चांगल्या करण्याच्या दृष्टीनं फार चांगलं काम केलेलं आहे. मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की आमच्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील ह्या दोन हजार सतरा ते बावीस जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांच्या फंडामधून त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आम्ही फार चांगल्या केलेल्या आहेत. मला दुसरे एक अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटते की पहिली ते आठवी मुलांची आणि पहिली ते आठवी मुलींची अशा स्वतंत्र दोन शाळा असणारं मिरज तालुक्यात एकमेव गाव असेल आमचं आणि पटसंख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शाळा आज बघितल्या तर खाजगी शाळेला लाजवेल अशा पद्धतीच्या इमारती त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी हॉल चांगल्या पद्धतीने करून दिलेले आहेत, तिथं कॅमेरे बसवलेले आहेत. म्हणजे जेवढ्या खाजगी शाळेला सुविधा आहेत किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त सुविधा करून त्या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदच्या शाळा आणि माझ्या गोरगरिबांची शाळा ज्याच्याकडे बघितली जाते ती शाळा आपण फार चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेले आहेत.
सुविधा असतात.
त्याच्यामध्ये पुस्तकं वगैरे त्या ठिकाणी दिलेले आहेत, जेणेकरून त्याची आवड निर्माण व्हावी. आणि माणूस म्हणतो ना, म्हणजे शिकाल तर टिकाल, म्हणून शिकणं हे महत्त्वाचं आहे. आणि आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि शिकायचं असेल तर त्यांना तशी सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि म्हणून आम्ही सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध नेते मंडळींच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा चांगल्या पद्धतीनं उभ्या केलेल्या आहेत.
शाळा तुम्ही चांगली केलेली आहे, वाचाल तर वाचाल, तर पुस्तक वाचनाचं वेड मुलांमध्ये निर्माण व्हावं यासाठी काही आपली नियोजन आहे का भविष्य काळात?
सध्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही काही पुस्तकं उपलब्ध करून दिलेले आहेत, पण माझी अशी एक संकल्पना आहे की माझ्या मनामध्ये खंत आहे मॅडम की सलगर सोडलं की आसपासच्या विभागामधून काही गावामधून काही क्लास वन अधिकारी निर्माण झालेले आहेत, पण माझ्या गावामध्ये एक सुद्धा क्लास वन अधिकारी नाही. एक फार मोठी खंत माझ्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं अशी काही चांगली मुलं शिकणारे आहेत पण परिस्थितीनं त्यांना शिकता येत नाही, त्यांच्यासाठी मी सातत्यानं मदत करत असतो, प्रयत्न करत असतो. आणि मी ग्राम सचिवालय मोठ्या प्रमाणामध्ये उभं करतोय, त्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची म्हणजे आपण एसी रूम बनवून एक U P C M P C ची परीक्षा देता येत, उभा करण्याचं काम माझं त्या ठिकाणी आहे.
स्पर्धा परीक्षा उभा करणार आहात.
त्याच्यासुद्धा सुद्धा आम्ही ग्रामपंचायतीमधून आर्थिक तरतूद करून घेतलेली आहे आणि फार मोठी लायब्ररी मिरज पूर्व भागामध्ये सलगर गावामध्ये उभी करण्याचा मानस आमचा आहे.
हं. हं. गावामध्ये खूप चांगला मानस आहे. वाचनालय जर निर्माण झालं तर मुलं वाचून समृद्ध होतील आणि त्या पावलावर जाऊन खरोखर गावचं नाव देशपातळीवरती नक्कीच नेतील. सामाजिक परिस्थितीमध्ये काम करत असताना, राजकारणात काम करत असताना आपल्याला एक नव्हे तर बरेचसे विरोधक असतात. एका बाजूला म्हटलं जातं की आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल याची निवडणूक सोपी असते, पण ग्रामपंचायतीची निवडणूक असेल किंवा तिथलं राजकारण हे अवघड असतं. काय सांगाल याबद्दल आपण?
काय लोकसभेची निवडणूक ही वेगळी आणि ग्रामपंचायत निवडणूक ह्या वेगळ्या.
हं. हं.
लोकसभेला निवडणूक हे एकंदरीत राज्याची देशाची परिस्थिती, राज्याचं देशाचं नेतृत्व कोण करतं आणि एकंदरीत उद्योग व्यवसाय वगैरे याच्यावरती लढली जाते.
हं.
पण ग्रामपंचायतीच्या निवडणुका जरी गावच्या विकासावर जर असल्या तर भाऊबंदकीत फार अडक अडकलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये मग ह्या जातीचा, त्या भावकीतला, त्या बुडक्यातला आणि मग थोडंसं जरा अशा राहतात.
हं. हं, हं.
मी तर म्हणेन की लोकसभेची विधानसभेच्या निवडणुका फार सोप्या, पण ग्रामपंचायतीची आणि त्याच्याही खाली जाऊन विकास संस्थेच्या निवडणुका लढवणं म्हणजे फार म्हणजे युपीएससी एमपीएससीचा पेपर दिल्यावानी आहे आणि त्यामुळं अवघड
हं. हं. <laughs> म्हणजे ग्रामपंचायतीचा पेपर अवघड आहे आणि खासदारकीचा आमदारकीचा त्या तुलनेने सोपा आहे असं म्हणाल की हरकत नाही.
सोपं आहे. हो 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 हो. त्यामुळं ग्रामपंचायत निवडणुका लढवणं फार अवघड जातं. पण आपण गेली दोन हजार दोन ते दोन हजार बावीस म्हणजे सलग पंचवीस वर्ष पाच टर्म एकमुखी एक हाती ग्रामपंचायत लोकांनी आमच्या हातामध्ये सोपवलेलं आहे, आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासाला पात्र आम्ही राहिलेलो आहोत. आणि बाकी
चांगली गोष्ट आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकींचा विषय झाला. समाजकारण करत असताना आपल्याला वेगवेगळ्या अडचणी येतात आणि त्या अडचणी पार करूनच आपल्याला पुढे जायचं असतं. वेगवेगळे दिवस येतात. अगदी जागतिक महिला दिन आठ मार्च असेल, स्वातंत्र्य दिन असेल, प्रजासत्ताक दिन असेल, तर मी तुमच्या चर्चेतनं ऐकलं की आम्ही वेगळ्या पद्धतीनं सेलिब्रेट करतो, वेगळ्या पद्धतीनं सादर करतो.
हम्म.
काय सांगाल त्याविषयी?
आता महिलांच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर आठ मार्च जागतिक महिला दिन जवळजवळ गेली आम्ही पंधरा एक वर्ष फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतो. जवळजवळ अडीच तीन एक लाख रुपये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून इतर माध्यमातून त्या ठिकाणी खर्च करतो. महिला दिनादिवशी आम्ही त्या महिलांना प्रशिक्षण दिलं जातं. मग शिलाईचा कोर्स असेल, लेदर बॅग शिवणीचा कोर्स असेल, वेगवेगळे पापड किंवा वेगवेगळे दुसरे कुटीर उद्योग व्यवसाय करण्याच्या अनुषंगानं चं प्रशिक्षण असेल असं देतो. त्याच्या पाठीमागचं कारण असं की ग्रामीण भागामधली महिला एखादा कुटीर उद्योग व्यवसाय उभा करून स्वतःचा प्रपंच त्या ठिकाणी चालवला तर पुष्कळ होईल, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याचबरोबर त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही एक महिलांना थोडंसं जरा जागृतीच्या दृष्टीनं व्याख्यानं ठेवली जातात. त्याचबरोबर संध्याकाळी एक खेळ पैठणीचा कार्यक्रम आपण अलीकडे आता प्रख्यात होऊ लागलेला, पण गेली पंधरा वर्षापासून आपण तो कार्यक्रम करतो की जेणेकरून माझी माय माऊली, माझी भगिनी रोज उठलं की खुरपं घ्यायचं आणि एखाद्या बांधाला जायचं आणि कुठंतरी त्यांना विरंगुळा मिळावा, कुठंतरी त्यांच्यामध्ये जे काही कल कलागुण आहेत त्यांना वाव मिळावा, याच्यासाठी एखादं व्यासपीठ निर्माण कर करण्याच्या अनुषंगानं आठ मार्च जागतिक महिला दिनाकडे आम्ही बघतो आणि त्यांना छोटंसं व्यासपीठ उपलब्ध करून देतो. त्याच्यामधून त्यांचं मन थोडं जरा प्रसन्न होतं. बघा, म्हणजे आपल्याकडे काही नोकर वर्ग असेल किंवा व्यापारी वर्ग असेल तर थोडंसं जरा असं एखादं झालं की वर्षातून एखाद्या दिवशी ते गाडी घोडं घेऊन फिरायला जातात, ट्रिपला जातात, स्वतः ह्या वेळ देणं किंवा गणपतीपुळा असेल किंवा आणि कुठं कोकणपट्टा फिरायला जातात.
ट्रिपला जाणं, स्वतःसाठी वेळ देणं,
पण रोज एखाद्या बांधाला खुरपं घेऊन जाणारी माझी भगिनी कुठं जाऊ शकणार नाही, त्यांच्याकडे गा गाडी घोडं कुठलं मिळणार नाही आणि त्याच्यासाठी काहीतरी असावं अशा अनुषंगानं आम्ही या ठिकाणी हे कार्यक्रम घेतो. त्याच्याही पलीकडे जाऊन लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि वैयक्तिक थोडंसं जरा त्याच्यामध्ये मदत करून गेली दोन एक वर्ष गावामधल्या महिला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन आणतायत.
हं.
आता गेल्याच वर्षी जवळजवळ अठरा बसेसमधून आठशेहून जास्त महिला मार्लेश्वर, गणपतीपुळा श्रावण महिन्यामध्ये फिरवून आणलं.
हं. हं.
आणि काही असं भगिनी तर म्हणजे डोळ्यात आनंद अश्रू काढले की आम्ही गणपतीपुळं नुसतं नाव ऐकून होतो, आम्ही समुद्र पाहिलं, आम्ही समुद्र कधी बघितला नाही.
पण ते पाहिलं पहिल्यांदा तुमच्यामुळे. नाही.
आगा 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 एवढा मोठा समुद्र, एवढं बक्कळ पाणी, आपल्याला पाणीच नाही मग एवढं पाणी.
बघा.
मिरज पूर्व भाग म्हणजे दुष्काळ भाग म्हणून बघितला जायचा आणि असा उत्थंग सागर बघून त्या ठिकाणी महिलाही, म्हातारी महिला, बऱ्याचशा महिला जेणेकरून कधी गाव सोडून बाहेरच गेल्या नाहीत, बघितलंच नाही, अशा महिलांनी सुद्धा फार चांगलं त्याचा मनमुराद असं आनंदही घेतला आणि थोडंसं कौतुकही चांगल्या पद्धतीनं केलं.
भागातला. हं. बघितलंच नव्हतं. हां. नाही. आनंद घेतलेला आहे. बघा, आठ मार्च फक्त भाषणं करून संपत नाहीये, तर आर्थिकदृष्ट्या महिला काय झाली पाहिजे, सक्षम झाली पाहिजे.
हां. हम्म.
म्हणजे तिला ट्रेनिंग दिलं जातं, मनोरंजनाचं म्हणून वेगवेगळे कार्यक्रम घेता आणि घर बांध सोडून ती कुठेतरी बाहेर गेली पाहिजे, असं तुम्ही चांगलं चित्र निर्माण केलेलं आहे.
हम्म.
आठ मार्च जागतिक महिला दिन सलगरे गावामध्ये तुमच्या असतील किंवा जयश्रीताई यांच्या पुढाकाराने खूप वेगळ्या पद्धतीने साजरा होतो. नुसतीच भाषणं होत नाहीयेत, तर ती महिला आपल्या वेगवेगळे ट्रेनिंग घेते, वेगवेगळ्या कार्यशाळा करते आणि आपलं एक अर्थार्जनाचं ठिकाण निर्माण करते. आणि त्याचबरोबर आत्ताच तुम्ही सांगितलं की समुद्र तिनं पहिल्यांदा बघितला, म्हणजे गाव बांध आणि अ, म्हैशी गाई हे सोडून ती पहिल्यांदा बाहेर गेली, याचंही त्यांना सुख आपण दिलं, हे खरंच चांगलं आहे.
पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी पण आपण वेगळ्या पद्धतीनं साजरी करता, काय सांगाल त्याविषयी?
मी दोन हजार सतराला लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलो आणि त्यावेळेस मला एक अशी संकल्पना वाटली की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हा म्हणजे आपल्या आयुष्याचा किंवा आपल्या फार मोठा सण, जसं दीपावली वगैरे असतं तसं पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हे आपल्या आयुष्यातलं एक फार मोठं आनंदाचा दिवस म्हणून त्याच्याकडे आम्ही पाहतो आणि याच्यामधून कुठेतरी प्रेरणा मिळावी याच्यासाठी दहावी आणि बारावीमध्ये गावामधून ज्यांचा पहिला नंबर येतो त्यांच्या शुभ हस्ते पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहण फडकवला जातो, जेणेकरून त्याच्यामधून काही मुलांनी प्रेरणा घ्यावी.
हं. हं. हं, हं.
चला सलगर गाव म्हणजे एवढं मोठं ग्रामपंचायत, एवढं मोठं माझं गाव आहे आणि त्या गावाचा ध्वजारोहण माझ्या शुभ हस्ते फडकवला जातो, त्याच्यामधून प्रेरणा घ्यावी, त्याच्यामधून त्यांच्यामध्ये अभ्यासाच्या स्पर्धा निर्माण व्हाव्यात आणि थोडंसं जरा चला ह्या वर्षी यांनी ध्वज फडकवला, पुढच्या वर्षी मी अभ्यास करणार आणि मी तो ध्वज फडकवणार, अशा ईर्ष्या निर्माण व्हावी, स्पर्धा निर्माण व्हाव्यात आणि त्याच्यामध्ये कुठेतरी चांगली पिढी निर्माण व्हावी, हा एक त्याच्या माध्यमातून एक उद्देश हे केलेला आहे.
हं. उद्देश आहे तुमचा. भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि सलगरे गावाने एक वेगळा सोहळा घेतला, काय सांगाल त्याविषयी?
नाही, मला तर भारत देश स्वातंत्र्य झाला आणि पंच्याहत्तर वर्ष झाली, अमृत महोत्सव साजरा झाला, पण सलगर गावात मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की ग्रामपंचायतीनं ज्यावेळेस अमृत महोत्सवाला सुरुवात झाली, पंच्याहत्तर वर्षाला सुरुवात झाली, त्यावेळेस आम्ही सलगर गावामध्ये फार मोठा कार्यक्रम घेतला. नुकताच कोरोनाचा काळ संपुष्टात येत होता, अशा वेळेला शासनाची परवानगी घेऊन मी सलगर आणि चाबुकस्वाडी, चाबुकस्वाडी सलगर गावामधलाच एक अविभाज्य घटक आहे, एक वार्ड होता, नंतर ती ग्रामपंचायत झाली. मी माझ्या गावामधल्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत मी सलगर गावामध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले माझे आजी आजोबा किती आहेत त्याचा अभ्यास केला, ते काय कपडे परिधान करतात, म्हणजे माझे आजोबा धोतर नेसतात का, विजार घालतात का, पॅन्ट घालतात, माझी आजी नऊवारी सहावारी बुट्टा कुठली साडी नेसते, अशांचा अभ्यास केला आणि जवळजवळ अशी साडेचारशे व्यक्ती निघाली आणि मी साडेचारशे व्यक्तींना स्वतः कपडे घेतले आणि ज्यांना जे लागतं ते म्हणजे सर्वे करून, म्हणजे असं नको की मी एखाद्याला आहेर दिलाय आणि तो ज्यांना विजार शेड दिला आणि त्या आजोबा धोतर नेसत असला तर त्या कपड्या काय उपयोगाचा.
बघा. बर.
त्यामुळं जे कपडे परिधान करतात ते कपडे त्या व्यक्तीला देण्याचं काम साडेचारशे आजा आजी आजो आजा आजींना देण्याचं काम मी आमच्या ग्रामपंचायत कपडे मात्र मी स्वतः त्या ठिकाणी घेतलेले आहेत साडेचारशे लोकांना. आणि फार मोठा पंच्याहत्तर किलोचा केक आणून गावामधले जेवढे माजी सैनिक आणि विद्यमान सैनिक आहेत असे सगळे एकत्र गोळा केले आणि फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी केला गेला. मला त्यातला एक प्रसंग सांगावासा वाटतो की माणूस किती जरी घरामध्ये वयोवृद्ध असला तरी थोडंसं जरा लोकांच्या दैनंदिन कामामधून त्यांच्यावर थोडंसं नकळत दुर्लक्ष होतं. मला एक चांगला प्रसंग आठवतो की आमच्या गावामध्ये पुतळाबाई जाधव म्हणून एक आजी आहे आणि गंगूबाई जाधव म्हणून एक आजी आहे, ह्या सख्या जावा जावा आहेत आणि त्यांची चौदा वर्षानंतर भेट त्या कार्यक्रमात झाली.
हं. बर. बापरे.
म्हणजे एक गावात राहते आजी आणि एक मळ्यात आजी राहते.
हं.
आणि तो प्रसंग मला चांगला आठवतो की ती दोघी जण तुझं कसं चाललंय, माझं कसं चाललंय, मला मग माझी तब्येत बरी आहे असं तसं. आणि योगायोगाने मी तिथं जायला आणि त्यांनी तो हात माझ्या गालावरती फिरवला आणि बाबा सोन्या तुझ्यामुळे आमची या ठिकाणी भेट झाली.
बघा, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर गावामध्ये असा एक वेगळा सोहळा घेतला. आता त्यांना सांगताना सुद्धा भरून आलेलं आहे की जावा जावा आहेत, पण एका गावात असून सुद्धा एक रानात राहते, एक गावात राहते, पण चौदा वर्षांनी भेट झाल्यानंतर एकमेकाची विचारपूस करतात आणि आपल्या लेकराच्या तोंडावरून हात फिरवावा हा प्रसंग त्यांच्यासाठी मनाला खूप सुखावणार आहे. आणि मला वाटते अ, राजकारणात एखाद्या व्यक्तिमत्वाच्या नशिबाला हे सुख येणं हे सुद्धा एक चमत्कारच म्हटला पाहिजे.
आहे आहे. आणि खरोखरच मला फार मनाला समाधान वाटलं की आपण एक चांगलं कुठेतरी काम केलं आणि आम्ही सुरुवातीला हे केलं आणि नंतर ह्या देशाचे आदरणीय पंतप्रधान साहेबांनी शेवटच्या एंडिंगला या त्यांनी अमृत महोत्सव साजरा केला, पण पहिल्यांदा आपण या ठिकाणी साजरा केला.
काम केलेलं आहे. हं. हं. हं.
नंतर ज्यावेळेस शासनाने जाहीर करा म्हणजे जाहीर केला त्यावेळेस आपण केलाच, पण पहिल्यांदा आपण एवढा मोठा कार्यक्रम पंच्याहत्तर किलोचा केक आणून त्या कार्यक्रमासाठी आमदार खासदार बरेचसे लोकनेते गोळा करून पंच्याहत्तर किलोचा केक त्या आजी आजोबांना घेऊन त्या ठिकाणी साजरा केला. फार मोठा एकंदरीत सुवर्णाक्षरानं लिहिण्यासारखा सोहळा चांगला केला.
म्हणजे तुमच्या आयुष्यात अ, हृदयाजवळ जाणारा हा प्रसंग होता.
हो हो हो,
आणि आजी आजोबा नातवंड यांचं नातंच काही वेगळं असतं.
वेगळं
म्हणजे दुधापेक्षा दुधाच्या साईला खूप जपलं जातं. त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही नाना नानी पार्क उभारलेला आहे.
नाही, उभा करायचं मानस आहे. सध्या माझ्या डोक्यात काय आहे की कुठंतरी
हं.
आता सध्या धक्काधक्कीचं धावतं युग आहे, त्याच्यामध्ये नातवंड लहान लहान मुलांना आई वडिलांना बघायला वेळ नसतो.
हं.
मग ते आजा आजी आजा आजी त्या ठिकाणी नातवंडांना घेणं खेळणं वगैरे असं केलं जातं आणि त्यांनाही जरा कुठंतरी फिरता येत नाही.
हं.
म्हणून मी गावामध्ये एक नाना नानी पार्कची माझी संकल्पना आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये झोपाळे असणार आहेत, घसरगुंडी असणार आहेत, बसायला बाकडे असणार आहेत, झाडे असणार आहे, पिण्यासाठी पाणी असणार आहे.
हं. हं.
आजोबांनी आजीनं त्या नातवंडाला आणावं, त्या ठिकाणी त्यांना त्या बागेत सोडावं, त्यांनी ते आजीनं त्या ठिकाणी बाकड्यावरती बसावं आणि नातू नात कशी खेळते हे बघावं. अशा पद्धतीचं एक संकल्पना माझ्या मनामध्ये आहे आणि ती येत्या कालावधीमध्ये लवकरच एक नाना नानी पार्क आपण गावामध्ये उभं करतो.
बघा, पिढ्यानपिढ्या जसं आपण पुढे जात राहतो तसं मागच्या पिढीविषयी आपल्याकडे असणारी कृतज्ञता ही खूप महत्वाची असते. त्यांचा आशीर्वाद, त्यांची आपुलकी आणि त्यांचं प्रेम आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतं आणि ते आशीर्वाद घ्यायचं काम नक्की या प्रसंगातून, या उपक्रमातनं आपण घेता आहात. तुमच्या गावाला यात्रा हा प्रकार नव्हता आणि त्या यात्रेची सुरुवात आपण केलीत, काय सांगाल?
नाही, माझ्या मनामध्ये एक <clears throat> खंत होती की आपण आमच्या मामाच्या गावाला यात्रेला जातो <clears throat> किंवा आणखीन कुठं पै पाहुणा रावळा असला तर त्यांच्या यात्रेला जातो आणि गावामधून मग गेलेली शिक्षणासाठीची मुलं असू देत, नोकरीच्या निमित्तानं बाहेर गेलेला नोकर वर्ग असू दे किंवा एखादी गावामधली मुलगी सासरी नांदायला गेलेली आहे तिला गावाकडे परत यायचं एखादं निमित्त असू दे, हे फक्त ज्याच्या घरात सुखदुःखाचे कार्यक्रम आहेत अशाच वेळेला एकत्र येतात.
हं.
पण गाव एकत्र आलं पाहिजे ही एक मनामध्ये थोडी जरा संकल्पना होती. मला सांगावंसं वाटतं की गावामध्ये हनुमान मंदिर आणि महादेव मंदिराचा एक दोन हजार दहाला कलशारोहण सोहळा फार मोठा सलगर गावाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिण्यासारखा झाला गेला आणि त्याच्यामधून एक प्रेरणा मिळाली की आपण गावासाठी काहीतर गेलं पाहिजे.
हं. हं.
कारण मी जवळजवळ सात सात हजार मुलींची ओटीचा कार्यक्रम केला गेला होता. एवढा फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी साजरा झाला गेला आणि त्याच्यामधून ठरवलं की आपल्या गावासाठी एखादी यात्राची संकल्पना होती का काय, आणि मग त्या अनुषंगानं यात्रा भरवत असताना ती लोकांना रुचली पाहिजे, वयोवृद्ध माणसांना पण ती मान्य झाली पाहिजे आणि लोकांच्या मनामध्ये त्याबद्दल अस्मिता निर्माण झाली पाहिजे.
हं. हं.
आता गावगाडा म्हटलं की बारा बलुतेदारांचं गाव येतं, त्याच्यामध्ये मग यात्रा भरवायची म्हणून मी काही माणसाची चर्चा केल्यानंतर प्रत्येक माणूस आता कसं करतो की मी माझ्या धर्माबद्दल, मी माझ्या देवदेवताबद्दल त्यांना आस्था निर्माण झालेली आहे.
बरोबर.
मग धनगर समाजातली म्हणायची बिरोबाची यात्रा भरवायला पाहिजे, लिंगायत समाजाची माणसं म्हणायची की त्या ठिकाणी महादेवाची यात्रा भरवली पाहिजे.
हं. हं.
अशी अशी वेगवेगळी मतमतांतर निर्माण व्हायला लागली की मग पुन्हा यात्रा भरवत असताना गोडी भरवायची का खारी भरवायचं हाही प्रश्न निर्माण होतो.
नाही. निर्माण झाला.
मग काही जणांचं म्हणणं कसं आता हल्ली नाही नाही खारं असल्याशिवाय ती यात्रा भरत नाही, यात्रा भरल्याशिवाय काय मजा येत नाही, लोक येत नाहीत, असंही काही जणांचा मानस होता.
मजा येत नाही.
पण एकंदरीत कलशारोहणाच्या वेळेला मी बघितलं की यात्रा भरवत असताना आपणाला खारी भरवली पाहिजे की गोडी भरवली पाहिजे त्याच्यावरती अभ्यास केला, कुठल्या देवाची यात्रा भरवायला पाहिजे त्याच्यावरती अभ्यास केला आणि काही गोष्टी मग करत करत त्या ठिकाणी गेलो गेलो.
हं.
मी एक ठरवलं की बाबा गावामध्ये एकंदरीत समाज वर्ग बघितला तर खारी यात्रा न भरता गोडी यात्रा भरवली तर यात्रा चालू शकते.
हं.
आणि गावामध्ये लिंगायत समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये, जरी पुरुष वर्ग एखादं मटण खाणार असला तर बाहेर जाऊन कुठं तर खाईल, पण महिला जोपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत नाहीत तोपर्यंत तो कार्यक्रम सक्सेस होत नाही.
हं.
हा माझा अनुभव आहे, होत नाही.
कार्यक्रम पूर्ण झालाय असं होत नाही, होत नाही.
त्यामुळे महिला सामील व्हायच्या झाल्या तर गोडी यात्रा झाल्याशिवाय चालणार नाही, म्हणून ते गोडी यात्रेचं नियोजन केलं. तदनंतर मग सगळ्या संघ चर्चा करून गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आहे तिची यात्रा भरवण्याचं ठरवलं. आता गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराची यात्रा आहे, आता यात्री भर यात्रा भरली कशाला म्हणायचं आणि यात्रा फुटली कशाला म्हणायचं याच्यावरती अभ्यास चालू केला. मग सिद्धेश्वराच्या यात्रा कुठं कुठं भरतात त्याचा गावामधली सगळ्या जाती धर्माची माणसं गोळा करायची आणि प्रत्येक वेळेला वेगवेगळी माणसं न्यायची, कारण एकाच वेळेला माणसं नेऊन तो शाना झाला का मी शाना झाला का असलंही घडलं जातं.
असं व्हायला नाही पाहिजे.
त्यामुळं जेणेकरून काही त्या नेणाऱ्यामध्ये काही वर्ग असतो गावात बसून उगाच तंबाखू मळायचं, त्याला काय कळतंय, तुला शाना झाला काय, ती असं कुठे यात्रा भरते काय, असा जो काय निंदकाचे घर असावे शेजारी, अशाही माणसांना सोबत घेतलं, जेणेकरून त्यांनी त्यांनी मदत जरी नाही केली, गप्प जरी बसले आणि करते ते चांगलं करते एवढं जरी म्हटलं तरी सुद्धा पुरेसे होतंय. अशा अनुषंगानं अशी माणसं आम्ही त्या ठिकाणी गोळा करून मग ते बिरोलचा सिद्धना सिद्धेश्वर सिद्धनाथ असेल, त्या ठिकाणी खरसुंडी असेल, वाळवा तालुक्यामधली काही सिद्धेश्वराची मंदिर आहेत, सोलापूरला सिद्धेश्वरचं मंदिर आहे, अशा बऱ्याचशा यात्रा बघितल्या. मग तिची प्रथा परंपरा ह्या सगळ्या गोष्टी निर्माण केल्या आणि यात्रेला सुरुवात केली. मला सांगायला आठवतं की मार्गशीर्ष महिन्यातली उगवती पौर्णिमा हा यात्रेचा आमचा पहिला दिवस असतो. अकरा वर्ष आमच्या यात्रेला पूर्ण झाली. बघता बघता यात्रेनं एवढं मोठं स्वरूप घेतलं की यात्रा सिद्धेश्वर मंदिर हे तीर्थक्षेत्र क मध्ये गेलं, क मधून ब मध्ये आलं आणि सव्वा दोन कोटीचा निधी या ठिकाणी मिळाला. मी अकरा कोटीचं मंदिर त्या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिराचं बांधतोय. मिरज पूर्व भागामध्ये दगडी मंदिर पहिलं आणि मोठं सलगरला या ठिकाणी निर्माण होतंय. याच्यासाठी आमच्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेब यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आमच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी फार मोठं मंदिर बांधतोय आणि यात्राही मोठ्या प्रमाणामध्ये चालू राहिलेल्या चालू झालेल्या आहे. पाहुणे रावळे इकडं तिकडं होईन फार म्हणजे मनाला एक असं समाधान वाटतं की काही वेळेला आम्ही इतरांच्या यात्रेला जात होतो, आता ती माणसं आम्ही यात्रेला बोलवतोय, पाहुणे रावळे बोलवतोय आणि गाव असं एक चार पाच दिवस असं तुडून भरून म्हणजे जेणेकरून असे सगळी आनंदा आनंदमय वातावरण यात्रेच्या निमित्तानं होतं. त्याचं एक मनाला फार मोठं समाधान आहे आणि ती यात्रा गावानं आणि किंबहुना परिसरानं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेले आहे. भविष्यकाळामध्ये ही यात्रा फार मोठी नावारूपाला येणार आहे.
नावारूपाला येईल.